घरगुती वादातून पतीने पत्नीला मारहाण केल्याची घटना भंडारा शहरातील संत कबीर वार्ड येथे घडली आहे. या प्रकरणी आरोपी पतीच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील संत कबीर वार्ड येथील आरती महानंदे यांचे आरोपी आकाश प्रवीण महानंदे यांच्यासोबत पंधरा वर्षे आधी प्रेमविवाह झाले आहे. आरोपी आकाश हा दारूपाणी पिण्याच्या सवयीचा असून तो दारू पिऊन आरती आणि तिच्या सासूसोबत नेहमी भांडण भांडण शिवीगाळ आणि मारहाण करीत असतो. दरम्यान दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान आरती ही आपल्या घरी हजर असताना आरोपी आकाश हा दारू पिऊन घरी येऊन विनाकारण भांडण करून शिवीगाळ करीत होता. तेव्हा तिने शिवीगाळ कशाला करता असे हटकले असता तिला थापडबुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा तिची सासू भांडण सोडविण्यास आली असता तिलासुद्धा शिवीगाळ करून मारण्या पिटण्याची धमकी दिली. त्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने आरोपी आकाश हा हातात लोखंडी कोयता घेऊन घरी परत आला आणि आरतीला मारण्याची धमकी दिली. तेव्हा आरतीची सासू उमा हिने आरोपीच्या हातातील लोखंडी कोयता हिसकावून घेतला. या प्रकरणी फिर्यादी आरती महानंदे यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि वैद्यकीय अहवालावरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.